Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhna and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता maths and science. Equation in one variable खूप इंटरेस्टिंग, खूप छान असा चॅप्टर तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. याच्यामध्ये वर्ड प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे हे बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे इंटरेस्टिंग आणि नॉलेजफुल व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळते. सो स्टुडंट, हा आहे तुमचा practice set twelve point two आणि त्याच्यामधला आहे हे फर्स्ट एक्झाम्पल. हे एक्झाम्पल्स तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला, बोर्ड एक्झामला, सगळ्या प्रकारच्या एक्झामला नेहमी विचारलं जात असतं. टेन्थला सुद्धा ह्या प्रकारचे एक्झाम्पल आहे, त्यामुळे हे एक्झाम्पल अगदी छान व्यवस्थित समजून घ्या माझ्यासोबत. Mother mother is twenty five years older than her son. आई मोठीच असणार आहे मुलापेक्षा. आई ही मुलापेक्षा पंचवीस वर्षांनी मोठी आहे. Find son's age. मग त्या मुलाचं वय किती आहे? If after eight years the ratio of son's age and mother's age will be four upon nine. आता बघा, ह्या प्रकारचे ज्यावेळेस एजचे एक्झाम्पल येतात ना, त्यावेळेस एक टेबल बनवून घ्यायचा. कुठला? पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर, हा कुठेतरी बनवून घ्यायचा. सो अशा पद्धतीने आपण एक चार्ट बनवून घेणार आहोत. Past, present, future, three tense तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग त्या वयांमध्ये काय दिलेलं असतं तुम्हाला? एक तर आठ वर्षापूर्वी, आठ वर्षानंतर किंवा आत्ताचं वय. मग आता इथे काय घेतलेलं आहे? मदर आणि सन. मदर आणि सन हे दोघं आहेत, ते दोघांचे आपण वयांचे कम्पेअर करू. तर mother is twenty five years older than her son. मग आपण समजा सनचं प्रेझेंट एज आहे ते एक्स मांडलं, तर मग आईचं प्रेझेंट एज काय काय येणार आहे? ओल्डर, पंचवीस वर्षांनी मोठी म्हणजे एक्स प्लस ट्वेंटी फाय येणार आहे. आईचं प्रेझेंट एज काय आहे? एक्स प्लस ट्वेंटी फाय येणार आहे, कारण ती पंचवीस वर्षांनी मोठी आहे, मुलगा एक्स वर्षाचा असेल तर. If after eight years, आठ वर्षानंतर म्हणजे फ्युचर, हे तिन्ही कॉलम भरले पाहिजे असं काही नाही. आता इथे पाचचा काही संबंध नाही, म्हणजे हा कॉलम ब्लँक राहणार आहे. मग फ्युचर, मग आठ वर्षानंतर, मग आठ वर्षानंतर म्हणजे हे किती होणार आहे? एक्स प्लस ट्वेंटी फाय आईचं वय, आणि त्याच्यामध्ये जर आपण एट ऍड केले तर किती होईल आईचं वय फ्युचरमध्ये? X plus thirty three. आठ वर्षानंतर आईचं वय किती होणार आहे? X plus thirty three. त्यानंतर if after eight years the ratio of son's age and mother's age, त्यांनी डायरेक्ट रेशो दिलेला आहे. मग ते जर आईचं वय एक्स प्लस थर्टी थ्री झालं तर आठ वर्षानंतर त्या मुलाचं वय पण काय होणार आहे? एक्स प्लस एट. आठ वर्षांनी ना, म्हणून आठ ऍड केले, म्हणजे हे झालं आठ वर्षानंतर या सन्सचं एज आणि हे मदरचं एज, त्यांचा रेशो पण दिलेला आहे फोर is to nine. आणि मग याच्यावरून आपल्याला काय करायचं? हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचंय. मग हा कच्चा रफ मध्ये टेबल तुम्ही रफ पेज वरती किंवा तुम्हाला कॅल्क्युलेशन करण्यासाठी जागा दिलेली असते तिथे हे करून घ्यायचं. आणि नंतर मग काय करायचं, याच्यावरून एक छान वर्ड प्रॉब्लेमला एक प्रॉपर शेप तुम्ही द्यायचा आहे. कशा पद्धतीने? मग पहिलं काय करणार तुम्ही? Let the age of let the present let the son's age, हा let let the present age of son is equal to x year. पहिले आपण मानून घेऊया. Let the Let's the present age, हा प्रेझेंट एज त्याच्यावरूनच लिहितो आपण त्या टेबलवरून. हा तो टेबल तुम्हाला उपयोगी पडेल. Present age of son is x years. मुलाचं आत्ताचं वय काय म्हणलं आपण? X years. मग आईचं पण वय काय येईल मग ते लिहून घेऊया. Therefore the present age of mother, मग आईचं वय किती आलं बाळांनो? X plus twenty five years, x plus twenty five years. त्यानंतर आपल्याला त्यांनी कंडिशन टाकलेली आहे की आठ वर्षानंतर. मग काय करायचं पुढे? By the given condition, by the given condition, त्यांनी दिलेल्या अटीनुसार आठ वर्षानंतर दोघांची वय काढून घेऊया. After eight years, after eight years आईचं वय किती आणि मुलाचं वय किती लिहून घेऊया आपण. After eight years the son's age, son's age किती होईल आठ वर्षानंतर? एक्स प्लस एट इयर्स होणार आहे. ठीक आहे. आणि आठ वर्षानंतर आईचं वय किती होणार आहे? Mother's age, mother's age is equal to आता किती आहे? एक्स प्लस ट्वेंटी फाय, त्याच्यामध्ये आपण अजून आठ मिळवल्यानंतर किती येईल तुमचं ते? एक्स प्लस थर्टी थ्री हे आठ वर्षांनी येणार आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, त्यांनी रेशो दिलेला आहे बाय the given condition की त्यांचा जो रेशो काय दिला आहे, the son's age to mother's age. वरती सन्स एज आणि खाली मदर्स एज, मदर्स एज. आता सन्सचं एज थोडं कमीच असणार आहे, आईचं वय जास्त असणार आहे, म्हणून म्हणून तो रेशो काय फोर is to nine. म्हणजे याचा अर्थ आई मुलाचं वर्ष मुलाचं वय चार आणि आईचं नऊ वर्ष असा होत नाही. त्याला काहीतरी कशाने तरी आपल्याला गुणावं लागणार आहे, गुणावं लागणार आहे आणि मग ते आपल्याला तिथे वय काय मिळणार आहे. ठीक आहे. सो आपण आता हे रफ करू. हा टेबल तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. आता सन्स एज किती आहे? X plus eight. Mother's age किती आहे तुमचं? X plus thirty three and ratio four is to nine. आता हे इक्वेशन तयार झालं. इक्वेशन तर तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. आता आपण काय करूया, इथे क्रॉस मल्टिप्लाय होऊ शकतं बघा. Therefore nine x plus eight आणि इथे four x plus thirty three असं आपण इक्वेशन सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे. So nine into x nine x plus nine into eight nine eight जा seventy two, four into x four x plus sign as it is, four into thirty three. So याचा आपण मल्टिप्लिकेशन करावं लागेल. थ्री फोर जा ट्वेल्व, फोर थ्री जा twelve plus one thirteen, one thirty two. आणि आता सोपं आहे, संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला. सो नाईन एक्स हा फोर एक्स इकडे प्लस आहे, इकडे जाताना मायनस झाला आणि one thirty two as it is हा प्लस सेव्हन्टी टू आहे, इकडे येताना मायनस सेव्हन्टी. मग नाईन नाईन मधून फाय गेले तुमचे किती झाले इथे फाय एक्स उरले. आणि इथे बघा टू मायनस टू झिरो किंवा इथे कुठेतरी तुम्ही मायनस करून घ्या, one thirty two minus seventy two, इथे झिरो, इथे थर्टीन झाले, thirteen, seven eight nine ten eleven twelve thirteen, किती आले तुमचे इथे सिक्स आणि इथे झिरो. सो इथे सिक्स्टी आलेलं आहे. आणि पुढची स्टेप तर सगळ्यांना माहिती आहे, हा फाय जो आहे तो डिव्हिजनला जाणार आहे तुमचा, इकडे मल्टिप्लिकेशनचं साईन असतं, it goes to division. So सिक्स्टीला फायने divide करूया, फाय वन जा फाय, पाच एके पाच, उरला एक, फाय टू जा ten. So x is equal to twelve, म्हणजे आपल्याला पहिली किंमत मिळालेली आहे काय, x is equal to twelve मिळालेला आहे. If the if after eight years the son's age विचारले त्यांनी, सन्स एजच मिळालेला आहे. एक्स म्हणजे काय म्हणलं होतं आपण, let the present age of son is equal to x years, म्हणजे the present the present age of son age of son is twelve years. हा, ट्वेल्व इयर्स. आणि ते जर तुम्हाला या उदाहरणामध्ये आईचं वय विचारलं तर कसं काढणार तुम्ही, मदर्स एज. हा, मदर्स एज जर तुम्हाला काढायला लावलं, आता हे विचारलेलं नाही पण तुम्हाला सांगते पुढे एक्स्ट्रा, मदर्स एज काय म्हणलेलं आहे, एक्स प्लस ट्वेंटी फाय. मग एक्स किती आला आपला ट्वेल्व, हा प्लस ट्वेंटी फाय म्हणजे आईचं वय किती येणार आहे, five plus two seven, two plus thirty seven. आईचं वय सदोतीस वर्ष येणार आहे, मुलाचं वय बारा वर्ष. आणि त्याचा जर आपण रेशो केला, आठ वर्षानंतर त्यांनी दिलेलं आहे फोर is to nine, मग आठ वर्षांचा पण काढू शकतो. सो अशा पद्धतीने आपल्याला फक्त मुलाचं आजचं वय विचारलेलं आहे ते आपलं इथे आलेलं आहे. So student, this is the next example for four marks or three marks in the exam. Next example आहे, छानपैकी त्या प्रश्नाचा अर्थ समजून घेऊया आणि मग सॉल्व्ह करूया. The denominator of a fraction is greater than its numerator by twelve. आता हे फ्रॅक्शनचं एक्झाम्पल आहे. फ्रॅक्शन म्हणजे आपण जे अंश आणि छेदाच्या रूपात लिहितो, फाय अपॉन सेव्हन किंवा इलेव्हन अपॉन थर्टीन, अशा पद्धतीचं फ्रॅक्शनचं एक्झाम्पल आहे. तर डिनॉमिनेटर ऑफ फ्रॅक्शन, डिनॉमिनेटर आता वरती जो लिहितो त्याला न्यूमरेटर म्हणजे अंश म्हणतो, खाली जो असतो तो डिनॉमिनेटर, त्याला आपण छेद म्हणत असतो. मग त्या काय म्हणतायत की the denominator of fraction is greater than its numerator by twelve. जो डिनॉमिनेटर आहे तो बाराने मोठा आहे, कशापेक्षा, न्यूमरेटर पेक्षा. If the numerator is decrease, आणि पुढे त्यांनी खूप सारे कंडिशन दिलेले आहे, and the new fraction is equal to one upon two, find the fraction. अशा पद्धतीने मग एवढं उदाहरण वापरून पॅनिक होण्याची काही गरज नाही, सिम्पल आहे. मग आता काय एक्स मानायचं, the denominator of fraction is greater than its numerator by twelve. बाराने त्याचा डिनॉमिनेटर मोठा आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, सेकंड वाला जो न्यूमरेटर, लक्षात ठेवा सेकंड वाला जो न्यूमरेटर आहे तो आपल्याला एक्स मानावा लागणार आहे. एक एक आपण समजून घेऊया. Therefore the numerator numerator of fraction, एक एक समजून घ्या तुम्ही, बी एक्स, तो काय म्हणला आपण एक्स मानलेला आहे. मग जर न्यूमरेटर एक्स असेल तर डिनॉमिनेटर काय म्हणतात, बाराने मोठा आहे, बाराने मोठा म्हणजे एक्स प्लस ट्वेल्व येणार आहे. Therefore the denominator denominator Will be काय तयार होईल तो? ग्रेटर दॅन ट्वेल्व. हा, ग्रेटर दॅन ट्वेल्व म्हणजे किती? एक्स प्लस ट्वेल्व तयार होणार आहे. मग याच्यापासून एक फ्रॅक्शन तयार होतोय. तो फ्रॅक्शन कसा असणार आहे? फ्रॅक्शन लिहिताना आपण काय करतो? वरती जो आहे तो न्यूमरेटर लिहितो, खाली डिनॉमिनेटर लिहित असतो. शॉर्टकट मध्ये लिहिते मी. न्यूमरेटर किती आलेला आहे आपला? एक्स. आणि डिनॉमिनेटर किती झाला? X plus twelve. हा आपला इथे फ्रॅक्शन तयार झालेला आहे. इथपर्यंत समजलं? त्यानंतर काय मी कंडिशन दिलेलं आहे, त्या कंडिशन कंडिशन नुसार आपण जाऊया. मग आता फर्स्ट कंडिशन काय आहे बघा, if the numerator is decrease by two. मग आता फर्स्ट कंडिशन आहे म्हणून पहिला आकडा आकडा लिहिते आणि तुम्ही काय करा, ही जी ओळ आहे ते तशीच तशी ते कॉपी करा. काय? If the numerator is decrease by two, if the numerator decrease by two, म्हणजे सिस्टमॅटिक तुम्हाला समजेल पण. मग न्यूमरेटर काय आहे आपला? न्यूमरेटर आहे बघा काय? एक्स. तो काय करायचा? डिक्रीज बाय टू. डिक्रीज म्हणजे मायनस, कमी करा. हा, न्यूमरेटर हा दोनने कमी करा, म्हणजे नवीन काय तुमचा न्यूमरेटर काय तयार झाला? X minus two. परत त्यांनी दुसरी कंडिशन पण तुम्हाला दिलेली आहे. दुसरी कंडिशन काय आहे? And the denominator is increase by seven. Denominator denominator increase by seven. हा, जो डिनॉमिनेटर आहे, जो छेद आहे, तो काय करा? सातने वाढवा. मग काय होईल तुमचा तयार? ऑलरेडी डिनॉमिनेटर काय आहे? X plus twelve. मग त्याच्यामध्ये अजून काय करा? सातने वाढवा, म्हणजे तो नवीन न्यू डिनॉमिनेटर तयार होईल. काय? एक्स प्लस नाईन्टीन हा तुमचा नवीन डिनॉमिनेटर काय होणार आहे? तयार होणार आहे. आणि पुढे काय म्हणतात? The new fraction. आता नवीन फ्रॅक्शन तयार होतोय. न्यू फ्रॅक्शन काय तयार झाला सांगा मला तुम्ही. त्यांच्या कंडिशन नुसार न्यूमरेटर काय तयार झाला आपला? एक्स मायनस टू. आणि डिनॉमिनेटर काय तयार झाला? X plus nineteen. हा जो न्यू फ्रॅक्शन तयार झालेला आहे ते काय म्हणतात पुढे? एक एक लाईन वाचते, त्याच्यानुसार मी कॅरी ओव्हर करते. The new fraction is equivalent to one upon two. जो नवीन फ्रॅक्शन तयार झालेला आहे तो कशाचे इक्विव्हॅलंट आहे? वन अपॉन टूच्या. मग आपण लिहून घेऊया, x minus two x plus nineteen is equivalent to one upon two. So अशा पद्धतीने आपल्याला काय मिळालं इथे? इक्वेशन मिळालेलं आहे. इक्वेशन मिळाल्यानंतर आपण काय करणार? इथे क्रॉस मल्टिप्लाय करणार आहोत आणि क्रॉस मल्टिप्लाय करून आपल्याला तो फ्रॅक्शन हा मिळवता येणार आहे. सो हा टू इथे जाईल, काय होईल मग? टू एक्स मायनस टू. त्यानंतर हा जो वन आहे तो इथे शिफ्ट होईल, एक्स प्लस नाईन्टीन. आपण हे इक्वेशन फटाफट सॉल्व्ह करून घेऊया आता. ठीक आहे. So two into x two x minus sign as as it is, two two जा four, one into x one x plus nineteen into one nineteen. ठीक आहे. आता संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आणूया. सो हा इकडे प्लस एक्स होता, इकडे येताना मायनस एक्स झाला नाईन्टीन. हा मायनस फोर होता, इकडे जाताना काय झाला? प्लस फोर झाला. सो टू मायनस इथे काय असतो? वन असतो. टू मायनस वन किती झाला तुमचा? एक्स झाला. सो नाईन्टीन प्लस फोर किती झाला? नाईन प्लस फोर थ्री, इथे ट्वेंटी थ्री झाला. म्हणजे आपल्याला पहिलं मिळालेलं आहे फ्रॅक्शनचा जो एक्स आहे, एक्स म्हणजे काय? न्यूमरेटर मिळालेला. काय मिळाला इथे? न्यूमरेटर.
So numerator of the fraction किती मिळाला आपल्याला? ट्वेंटी थ्री हा न्यूमरेटरचा न्यूमरेटर मिळालेला आहे. आता आपण डिनॉमिनेटर फाइंड करू त्याच्यावरून. डिनॉमिनेटर काय आहे तुमचा? डिनॉमिनेटर डिनॉमिनेटर आपण मांडलेला ना इथे एक्स प्लस ट्वेल्व. मग एक्स प्लस ट्वेल्व करायचं आपल्याला. मग एक्स ची व्हॅल्यू काय आली तुमची? Twenty three. त्याच्यामध्ये ऍड करा काय? ट्वेल्व. ऍड केल्यानंतर किती? Three plus two five, two plus one three, so thirty five. Denominator काय आला? थर्टी फाय आला. मग आपण न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर लिहून घेऊया आणि आपला फ्रॅक्शन तयार करूया. सो फ्रॅक्शन काय नवीन तयार होईल तुमचा? न्यूमरेटर किती आला तुमचा? Twenty three. Denominator किती आला? Thirty five. So नवीन जो फ्रॅक्शन आहे तो फ्रॅक्शन आपल्याला मिळालेला आहे. काय? फाइंड the fraction असा प्रश्न विचारला आहे. So our fraction is what? Twenty three upon thirty five. तेवीस छेद पस्तीस हा आपल्याला अपूर्णांक इथे मिळालेला आहे बाय this method. Examples आहे ते आपण बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.